दिनांक चार नोव्हेंबर रोजी फुलंब्री तालुक्यातील बाबरा सर्कलमधील चिंचोली नकीब येथील स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र जयस्वाल यांनी बाबरा सर्कलमध्ये सर्व शाळांना सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्तानं हा उपक्रम हाती घेतला असून शालेय साहित्य वाटप करण्यात आले आहे. यावेळी जितेंद्र जयस्वाल यांनी विद्यार्थ्यांना लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासारखे कणखर व धाडसी निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये आली पाहिजे असं सांगितले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्र जंगले यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्याकाळी भारतात दोनशे पासष्ट संस्थाने होती. भारत स्वतंत्र झाल्यानंतर ती सर्व संस्थानं विलीन करून घेण्याचं धाडस सरदार वल्लभभाई पटेल यांच्यात होते असं त्यांनी सांगितले. भाऊसाहेब पवार, सोसायटी चेअरमन, माजी सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, पालकवर्ग, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.